नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale. आज तुम्ही बघू शकता की आज दिनांक 15 एप्रिल 2025 ह्या दिवशी आपली साधारण तुम्ही बघू शकता आपला पूर्ण आज 10 एकर तैवान पिंक पेरूची लागवड चालू आहे. हे जी लागवड आहे आपण हे 11 फूट बाय 2.5 फूट या अंतराने आपण ही लागवड करत आहे. तुम्ही बघू शकता हे आपण हे लागवडीसाठी कारण जास्त पावसाळ्यामध्ये गवताचा जास्त त्रास होतो, त्यामुळे आपण आधी त्याला मल्चिंग केलं आहे, बेड केला आहे आणि बेडमध्ये आपण त्याला पूर्ण त्याला शेणखत, कोंबडी खत, वरखत, बेसल डोस भरून त्यानंतर आपण साधारण 11 बाय 2.5 फूट ह्या हिशोबाने आपलं पूर्ण 10 एकराचा पूर्ण प्लॉट लागवड चालू आहे. साधारण तुम्ही बघू शकता जे झाडाची जी हाईट आहे साधारण 9 इंच ते साधारण 8 इंच ह्या हिशोबाने चालले आहे. आणि तुम्ही बघू शकता की सध्या आपण ड्रीपला पाणी सोडलं आहे. साधारण 15 एप्रिल हा म्हणजे खूप उष्णता असल्यामुळे आपण चालू पाण्यामध्ये ह्याला लागवड चालू आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या पहिल्या सुद्धा बागा आहेत आणि जे पहिली जी लागवड आहे साधारण आपण त्याला बहार धरला आहे. तुम्ही बघू शकता की सध्या इतक्या उन्हामध्ये सुद्धा लागवड होती, कारण की पहिल्या काळामध्ये काय होतं, ठिबक असल्यामुळे तुम्ही कधीही लागवड करू शकता. म्हणजे पहिल्या काळामध्ये ठिबक नसायचं, त्यामुळे लोक म्हणायचे तुम्ही फक्त जूनमध्ये लावा, जूनमध्ये लावा. त्यामुळे जूनमध्ये तर काय शेतकरी लावतात, पण ज्या शेतकऱ्याकडे पाणी उपलब्ध आहे असे शेतकरी.